आपल्या गावाचे नाव? तालुका, जिल्हा, राज्य, देश, भारताचे पंतप्रधान, भारताचे राष्ट्रपती, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, दुसरे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री, आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर, आपल्या जिल्हा परिषदचे सीईओ, गट शिक्षणाधिकारी, आपल्या तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी, आपल्या केंद्राचे केंद्र प्रमुख, आपल्या गावचे सरपंच, आपल्या गावचे उपसरपंच, आपल्या शाळेचे अध्यक्ष, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक.